आज ना सकाळच्या नाश्त्याला मस्त इडली चटणी बनवली होती. नाश्ता तर मस्त झाला, पण थोडं बॅटर राहिलं इडलीचं, तर म्हणलं आता काय करायचं, मस्तपैकी भाज्या चिरून घेतल्या. तर बघूयात ही रेसिपी. नमस्कार, मी अंतरा, Antara home vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. इथे बघू शकता मी श-, छानपैकी भाज्या कट करून घेतल्या आहेत. कांदा, टमॅटो, वांगं, भोपळा आणि शेवग्याची शेंग. इथे मी सांबर बनवते, तर मी थोडीशी चिंच घेतलेली आहे आणि ह्या मिक्स डाळी घेतलेल्या आहेत, तुरीची आणि मुगाची. तुरीची डाळ नुसतीच खात नाहीत, कारण तुरीची डाळीने जास्त पित्त वाढतं, म्हणून मी मिक्स डाळी वापरते. तर इथे सगळ्या भाज्या छान धुवून घेतलेल्या आहेत, डाळ पण धुवून घेतलेली आहे आणि हे सगळं मिश्रण मी कुकरच्या डब्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि हे छानपैकी आपण कुकरला दोन शिट्ट्या करून घेणार आहे. तर माझ्या मुलीला सांबरबरोबर भात खूप आवडतं, म्हणलं चला मग कुकरच लावून घेऊयात. भात आणि सांबरचं सगळं डाळी वगैरे सगळ्या भाज्या एकत्र करून मस्त कुकरला लावून घेतलेलं आहे. आता हे छान दोन शिट्ट्या झाल्यानंतर काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ असं टाकलेलं आहे आणि छानपैकी हे मिक्स करून घेतलं. आता कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं, मोहरी आणि एक चमचाभर मेथी टाकून छानपैकी तडतडून दिले आणि मग हे सगळं सांबारचं मिश्रण होतं ते त्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे. आता इथे ना मी धणे आणि जिरे असं भाजून छानपैकी पावडर करून घेतलेले आहे आणि हे ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहे. सांबार मसाला नव्हता म्हणून झटपट असं हे मिश्रण मी तयार करून घेतलं. धणे थोडेसे एक चमचाभर आणि एक चमचा जिरं असं छान भाजून मस्तपैकी हे बारीक करून घेतलेले, मस्त सांबार होतो. धण्या जिऱ्याची पावडर टाकल्यानंतर छान उकळी काढून मस्तपैकी मी उत्तप्प्यांबरोबर हे सर्व केलं. डाळ आमटीचा कंटाळा आला असेल तर घरच्या घरी हा मसाला तयार करून छानपैकी आपण सांबर बनवू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.